आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या सेवाभावी संस्थेच्या वतीनं एक पणती वंचिताच्या दारी हा उपक्रम आपण गेली 5 वर्ष राबवत आहोत. या उपक्रमाअंतर्गत दलित, वंचित, बहुजन अशा गोरगरीब जनतेतील काही ठराविक मंडळी हुडकून आणि त्यातील एक 12 तालुक्यातील 12 दिव्यांग बांधव निवडलेले आहेत त्यांना आणि त्याचबरोबर घरोघरी जाऊन धुणं भांडी करणाऱ्या काही 80-85 महिला आपण निवडलेल्या आहेत. या सर्व 90 कुटुंबांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांना अर्धा अर्धा किलोचे 5 पदार्थ दिवाळीचे आणि त्याचबरोबर साडी, टॉवेल आणि उटणं, पणती, सुवासिक तेल, सुगंधी उटणे असे वस्तू आपण आज इथं वितरित केलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुक्यातील वंचितांची यादी घरोघरी जाऊन आम्ही तयार केलेली आहे आणि जे खरेच गरजू आहेत त्यांची दिवाळी गोड होणार नाही असे लोक शोधून त्यांची दिवाळी गोड होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केलेला आहे. गेली 5 वर्ष हा उपक्रम आपण राबवत आहोत आणि या उपक्रमासाठी सांगोला शहर, तालुका, सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर महाराष्ट्रातूनही या उपक्रमासाठी देणगी आपल्याला प्राप्त झालेली आहे. जवळपास 91,000 रुपये जमा झालेल्या देणगीतून हा आपण खर्च केलेला आहे आणि या देणगीतून आपण त्यांची दिवाळी गोड करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
एक पंथी वंचिताच्या दारी या उपक्रमाद्वारे अतिशय स्तुत्य आणि अभिनंदनाला पात्र असणारा गोर गरीब वंचित उपेक्षित पिडलेला नसलेला जो या ठिकाणी विकासाच्या कोसोदूर बाहेर जो घटक आहे अशा घटकांची या ठिकाणी दिवाळी गोड व्हावी, आपुलकीच्या भावनेनं प्रेमाच्या धाग्यामध्ये गुंफून गोरगरिबांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देणारी आपुलकी प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी काम करत असतानाच आज तसं पूरग्रस्तानं आज गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजुरांचं जे हाल झालेलं आहे आणि अशांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या अंतकरणातून दानशूर मंडळींनी केलेलं जे दान आहे ते दीपावलीच्या या ठिकाणी असणाऱ्या या दिवाळीनं ज्या गरिबांची दिवाळी ही गोड व्हावी आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आमचा आनंद आहे, अशा पद्धतीची दीपावली एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपुलकी प्रतिष्ठान गेली 5 वर्षे सातत्याने या ठिकाणी गरिबांच्या व्यथा जाणून काम करणारी आपुलकी प्रतिष्ठान आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं जे काम आहे ते कौतुकास्पद आहे, अभिनंदनाला पात्र आहे. अशा पद्धतीचा या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटणं हे साहजिक आहे. खऱ्या अर्थानं अशी दानशूर मंडळी जर पुढं आली तर दबलेल्या, पिचलेल्या, रुचलेल्या अशा गरिबांना खऱ्या अर्थानं भविष्यकाळाच्या दृष्टीनं या ठिकाणी न्याय मिळणार आहे. अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आपुलकी प्रतिष्ठानने केलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे. मी आपुलकी प्रतिष्ठान त्यांचे संस्थापक अध्यक्ष बरोबर त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी आम्हाला सर्व आपुलकी संघटनेच्या सर्व सदस्यांनी आणि आपुलकी संघटनेनं 11 दिव्यांग व 85 महिला यांच्या सर्वांच्या जीवनामध्ये खराखोर प्रकाश देऊन तिने एक मोलाचं कार्य केलं आणि हे कार्य केल्याबद्दल ह्या 90 दीपावली एकदम अंधारातून प्रकाशकर झाली. जे कोणी कमवत नाही त्यांच्या घरी खरोखर त्यांनी चूल पेटवली आणि दीपावलीच्या माध्यमातून हे 11 दिव्यांग आणि 85 महिला या सर्वांच्या जीवनात खरोखर प्रकाश दिला. त्यामुळे मी आपुलकी संघटनेचा म्हणून मन आभार आहे आणि अशीच प्रगती आपुलकी संघटना भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, जगात व्हावी हीच आमची इच्छा आहे. आपोल आपोल देणगी मिळावी. धन्यवाद.
आपुलकी प्रतिष्ठानचा सुरुवातीपासूनचा सदस्य आहे. आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि सर्व सभासदांनी सातत्यानं अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये वंचित आणि गरीब कुटुंबांसाठी सतत वेगवेगळे उपक्रम राबवून की आपुलकी प्रतिष्ठान सांगोल्याच्या वैभवात आणि त्यामध्ये भर घालत आहे.